Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वि वा शिरवाडकर यांची माहिती. ही माहिती तुम्ही निबंध म्हणून देखील वापरू शकता. 27 फेब्रुवारीला मराठी राजभाषा दिन असतो, त्यानिमित्तानं जे तुम्ही भाषण किंवा निबंध लिहिणार आहेत त्याच्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912 रोजी पुणे येथे झाला. त्यांचे शिक्षण पुणे व नाशिक येथे पूर्ण झाले. नंतर काही काळ त्यांनी चित्रपट व्यवसायात काम केले. ज्यांचे लिहायचं राहिलेलं आहे त्यांनी या ठिकाणी स्क्रीनशॉट मारून घ्या. वेगवेगळ्या नियतकालिकांचे संपादक म्हणूनही त्यांनी काम पाहिले. वि वा शिरवाडकर हे मराठी भाषेतील अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार, कथाकार आणि समीक्षक म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी कुसुमाग्रज या टोपण नावाने कविता लेखन केले. इथं पण एक स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला लिहिताना ते सोपं जाईल. त्यांचे नटसम्राट हे नाटक तुफान गाजले. त्यांच्या या नाटकास साहित्य विश्वातील मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. 10 मार्च 1999 रोजी या कविश्रेष्ठाचे नाशिक येथे निधन झाले. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून 27 फेब्रुवारी हा जन्मदिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल बनलं आहे फक्त तुमच्या आणि तुमच्यासाठीच.